एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर.
vaijapur शहरातील State Bank of India Mhasoba Chowk शाखेतून एका चिमुकल्याने एक लाख चाळीस हजारांची रोकड व कागदपत्रे लंपास केल्याची घटना गुरुवार तारीख अकरा रोजी दुपारी साडेतीन ते चारच्या दरम्यान घडली. या प्रकरणात विजय साहेबराव त्रिभुवन वय छत्तीस वर्षे, राहणार जयभवानीनगर, हल्ली मुक्काम जीवनगंगा, वैजापूर हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात आरोपीने त्यांच्या बॅगेतून एक लाख चाळीस हजारांची रोकड लबाडीच्या इराद्याने चोरून नेली. यासोबतच बॅगेतील त्यांची कागदपत्रेही लंपास केली. या प्रकरणात वैजापूर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर ही चोरीची घटना बँकेतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या घटनेत लहान मुलगा चोरी करत असताना दिसून येत आहे. तर चोरी केल्यानंतर बाहेर एका साथीदाराच्या दुचाकीवरून बसून त्याने धूम ठोकले असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे.